वळवाच्या पावसानं वेळेआधीच हजेरी लावली आहे. उन्हाचा चढता पारा मात्र पाऊस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काही कमी होताना दिसत नाही. आळंदीत पुन्हा एकदा पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. सुसाट वारा, वादळ यामुळे नागरिकांना व आबालवृद्धांना तारेवरची कसरत करावी लागली आहे. ढग वरून येऊन अचानक विजेच्या कडकडाटांसह जोरदार पावसाला सुरुवात झाली. आधी उन्हाचा कडक पारा असल्यानं लोक घराबाहेर पडत नाही, त्यामुळे छोटे व्यापारी यांना व्यवसायासाठी बिकट अवस्थेतून जावं लागतंय. रोजगार, व्यापार होईल या आशेनं छोटे व्यापारी आपला व्यवसाय थाटतात, परंतु कडक उन्हाचा पारा चढत असल्यानं संध्याकाळच्या वेळेत व्यावसायिक आवक जावक होत असते. परंतु 4 दिवसांपासून दिवसा कडक उन्हाचा पारा आणि संध्याकाळी पावसाची जोरदार बॅटिंग यामुळे मात्र सामान्य व्यापाऱ्याला मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतंय. फळं व्यापारी, किरकोळ व्यापारी, रस्त्यावरील भाजी व्यवसाय यांचा रोजचा खर्च देखील भागत नाही, अशी परिस्थिती आहे. दरम्यान जोरदार पावसानं आळंदीतील वातावरणात मात्र हलकासा गारवा निर्माण झालाय. त्यामुळे कडक उन्हाच्या तडाख्यानं हैराण झालेले नागरिक मात्र सुखावले आहेत. वातावरणातील गारव्यामुळे नागरिक उष्णतेने बेजार झाले होते. उष्णतेने बेजार झालेले नागरिक आता वातावरणातील गारव्यामुळे सुखावले आहेत. वेळेआधीच मान्सूनचं आगमन होईल अशी परिस्थिती हवामान खात्यानं यापूर्वीच ठेवलेली आहे. पावसाची उघडझाप चालू असताना रस्त्यानं मात्र नदीचे पाटचे पाट वाहतात की काय असा पाऊस पडलाय. रस्ते पावसाच्या पाण्याने तुडुंब भरले होते. पावसाबरोबरच वाऱ्याचा वेग दूर होता आणि वादळाबरोबर विजेचा कडकडाट असल्यानं आबालवृद्धांना मात्र धाकधूक वाटत होती. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.